असं गावात ग्रामपंचायतच्या समोर गेलो, तिथं ग्रामसेवक नाही. बीडीओ साहेबाकडे आलो, बीडीओ साहेब नाही. आम्ही जायचं कुणाकड? पाणी मागितलं तर म्हणते आम्ही बघू, आमचे गावचे मालकच आम्ही. करायचं काय आम्ही? बाथरूमाची दुर्दशा, नाही पाणी ना नाही काही. आणि असं उघड्यावर संडासला बसाव का गोरगरिबांनी?
एका शेतकऱ्यावर भिकारी होण्याची वेळ बीडमधील काही अधिकाऱ्यांमुळे आली आहे. तरुण शेतकरी भिकाऱ्याच्या वेशात बीडच्या पंचायत समितीमध्ये आला. सोबत इतरही शेतकरी होते. तिथेच नेमकं काय घडलं पहा.
कोणी आहे का कर्मचारी इथं? बीडीओ साहेब कोणी आहेत? बीडीओ साहेबाकडे भेटायचं होतं घरपट्टी नळपट्टी भरायसाठी. असं गावात ग्रामपंचायतच्या समोर गेलो, तिथं ग्रामसेवक नाही. बीडीओ साहेबाकडे आलो, बीडीओ साहेब नाही. आम्ही जायचं कुणाकड? गोरगरिबांनी न्याय कुणाला मागायचा? एक एक महिना, दोन दोन महिने इथं येऊन हे मागत येत, न्याय मागत येत गोरगरीब. बीडीओ साहेबाचं कवा आलं की लोक आहे. कुणाकडे जायचं आम्ही गोरगरिबांनी हे कागदपत्र घेऊन? माहिती एक एक वर्ष देऊ शकत नाहीत. आम्ही जायचं कुणाकड? जनताने न्याय कुठे मागायचा? काय करायचंय बघा. बीडीओ साहेब नाही ना कोणी नाही ना ग्रामसेवक नाही. हे गोरगरिबांनी घरपट्टी नळपट्टी कुठे भरायची? पाणी मागितलं तर म्हणते आम्ही बघू, आमचे गावचे मालकच आम्ही. करायचं काय आम्ही? कुणाकडे जायचं? मोरे साहेबाकडे. मोरे साहेबाला विचारलं आता मोरे साहेब म्हणतात आम्ही चौकशी समिती नेमली, बघू का आमच्या मागलं काम होतं. नेमकं जायचं कुणाकडे? 5/5/2025 ला मी उपोषणाला बसलो होतो ग्रामपंचायतच्या 2 दिवस पुढे. चौकशी समिती नेमली, त्याचा अजून एकही मला काही उत्तर भेटलं नाही. नेमकं शिवसाहेबांनी पत्र काढलंय चौकशी समितीचं, ते त्यांचं काही नाही. हे बघा किती अजितदादा तुम्ही पालकमंत्री आहेत, किती अन्याय आहे बघा या गोरगरिबावर. आम्ही उपोषण करून आंदोलन करून आम्हाला न्याय भेटत नाही, गोरगरिबाला काय भेटणार आहे? बघा अजितदादा तुम्ही पालकमंत्री आहात, थोडं या पंचायत समितीकडे कर्मचारी बघा, टेबलला नाहीत, खुर्च्याला नाहीत, नुसते बोतडावर चिटकून बसले तर घरी येऊन ड्युट्या करते. तर घरी त्यांना जायला लागतं, त्यांना विहिरीचे पैसे, घरकुलाचे पैसे घरी घेऊन जायला लागते. इथं ऑफिसला कोणी काम करीत नाही, इथं कर्मचारी नाही ना कोणी नाही. गावात गोरगरिबाकडून 15-15, 20-20 हजार रुपये घेते तर घरी नेऊन पैसे देते. तर इथं आला असता कर्मचारी भेटत नाही, अधिकारी भेटत नाही. कलेक्टर साहेब हे बघा गोरगरिबावर अन्याय किती आहे.
तर beed तालुक्यातील पंचायत समितीमध्ये गटविकास अधिकारी त्याचबरोबर इंजिनियर आणि कर्मचाऱ्यांकडून कामासाठी पैशांची वसुली केली जात आहे. पैसे दिले तरच कामं होतील, नसता कामं होणार नाही, अशी धमकी शेतकऱ्यांना दिली जाते असा आरोप करत या तरुण शेतकऱ्याने भीक मांगो आंदोलन केलंय.
कामं मंजूर करायची असतील तर विहिरीसाठी 15 ते 20 हजार रुपये, घरकुलासाठी 15 ते 20 हजार रुपये आणि जिओ टॅगिंगसाठी इंजिनियरकडून 1,000 रुपये ते 5,000 रुपयापर्यंतची मागणी केली जात आहे. बीड तालुक्यातील वांगी गावात ग्रामपंचायत प्रशासनाच्या मनमानी कारभाराविरोधात ग्रामस्थ हरिभाऊ शेळके आक्रमक झाले. बीड तालुक्यातील वांगी येथे अधिकाऱ्यांच्या नावाने पैसे मागितले जात आहेत असा आरोपही त्यांनी केला. अशातच गावकऱ्यांकडून भिकाऱ्याच्या वेशात भीक मागून हरिभाऊ शेळके यांनी लक्ष वेधून घेत आंदोलन केलंय आणि थेट पंचायत समिती गाठून या प्रकरणाला वाचा फोडली आहे.
रोजी गावात उपोषणाला बसलो होतो की गावात 5 लाख रुपयाचे दलित वस्तीचे पेव्हर ब्लॉकचे काम उचलून खाल्ले आहे म्हणून उपोषणाला बसलो होतो. त्याच्यानंतर 6/5/2025ला मला असं पत्र दिलं की वांगी चौकशी समिती नेमली आणि आम्ही 7 दिवसाच्या आत अहवाल देऊ. त्याच्यानंतर शिवसाहेबांनी मला पत्र दिले की ह्या तुमच्या मागणीला 7 दिवसाच्या आत अहवाल देऊ. आता आज 26/5/2025 आहे, तरी मला अद्याप कोणी चौकशी समितीला कुणी आले नाही, काही आले नाही. आणि मी काल एक 8 दिवसापूर्वी गावात नाल्या आळ्या वगैरे होत्यात म्हणून गावात ग्रामसेवकाला म्हणलो असता गावातल्या नाल्या काढा. तो ग्रामसेवक म्हणला आमच्याकडे निधी नाही, काही नाही. आणि 15वा वित्त आयोगातून 15-15, 20-20 लाख रुपये येतात, त्याच्यातला 1 रुपये खर्च न करता वरची वरून उचलून खात आहेत. त्याचं एक वर्षापासून मी म्हणतोय की 15वा वित्त आयोगाची मला माहिती द्या, 1 रुपयाची मला माहिती देत नाहीत, काही देत नाहीत. आणि काल परवा दिवशी असता ते म्हणले गावात घरपट्ट्या भरायला गोरगरिबाला पैसे नाहीत, काही नाहीत. आणि त्यांना म्हणते तुम्ही तुमच्या घरातले पुढले कामं करा आणि आम्हाला पावत्या आणून द्या, आम्ही तुमची घरपट्टी मायनस करू. आणि त्याच्यामुळे गोरगरिबाकडे पैसे नसल्यामुळे मी गावात 1-1 रुपया 2-2 रुपया गोरगरिबांना देऊन त्यांना मी नाल्या काढायपुरते पैसे जमा केलेत. पर अद्याप ग्रामपंचायतच्या पुढे 2 घंटे बसलो पैसे घेऊन, तिथे पण कुणी आले नाही. आणि आता बीडीओ साहेबाच्या कॅबिनच्या समोर 2 घंटे बसलोय, बीडीओ साहेब बी नाही, कुणी हे पैसे घ्यायला येईना. गोरगरीब जनता म्हणे आणि पैसे गावात जमा करून खाल्ले का काय बीडला नेऊन, म्हणून 2 घंटे झाले बीडीओ साहेबाच्या कॅबिनच्या समोर बसलो आहे, तरी अद्याप कुणीही मला भेटलं नाही.
आता नेमकं मागणी काय असणार आहे तुमची, काय सांगा?
आता मागणी एकच आहे, अजितदादा पवार यांच्याकडे पालकमंत्री आहेत, आमच्या बीडचा बारामती कशी व्हायची पवार साहेब, एवढीच आमची एक तुमच्याकडे विनंती आहे. आम्हाला खूप तुमच्या पुन्हा अपेक्षा आहे की बीडची बारामती व्हावा, एवढीच मोठी खूप अपेक्षा आहे आमच्याकडून.
यामध्ये पैसे मागण्याची सुद्धा तुम्ही या ठिकाणी सांगितलं आहे, कोण पैसे मागतोय यामध्ये काय?
हो, गावातील सरपंच विहिरीसाठी 15-15, 20-20 हजार रुपये मागवतो, घरकुलासाठी मागवतो. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे, तो म्हणतो मी वरकोडचे पैसे घेतले, हाजे पैसे घेतले, त्याचे पैसे घेतले. आणि मी इथं येऊन विचारला असता अधिकारी म्हणतात आम्हाला 1 रुपयाही लागत नाही घरकुलासाठी, ना विहिरीसाठी, ना गायगोट्यासाठी. आणि हेच कर्मचारी गावात असं सांगतात की तो माहितीचा अधिकार टाकल्यामुळे आम्ही तुमचे जिओ टॅगिंग करणार नाहीत, हे करणार नाहीत. आणि माझ्या गोरगरीब जनता माझ्या अंगावर यायला लागली आहे.
मात्र जिओ टॅगिंगसाठी इंजिनियरकडनं 1000 रुपयापासून 5000 पर्यंतची वसुली केली जाते, ती कोणाच्या नावाखाली केली जाते?
ही अधिकाऱ्यांच्या नावाखाली केली जाते. आणि असं म्हणतात तुला घरनं गायगोटा बांधायचा नसेल तर 20,000 रुपये दे.
80,000चं घरकुल गायगोटा तुला नाही बांधायचं तर 20,000 दे, घरकुल नाही बांधायचं 20,000 दे, विहीर नाही खांदायची 20,000 दे, अशी गावात खूप ही आहे.
बोगस कामं करण्यासाठी.
हा, जो घर बांधायला लागला त्याच्याकडून बी 15,000 आणि जो नाही बांधायला लागला त्याच्याकडून बी 15,000.
तर अशा प्रकारे भीक देता का भीक म्हणत या शेतकऱ्याने पंचायत समितीमधील अधिकाऱ्यांना पैसे देण्यासाठी गावामध्ये आणि पंचायत समितीच्या आवारात भीक मागितली आणि आंदोलन केलं. या आंदोलनाची महाराष्ट्रभरात चर्चा होते आणि महाराष्ट्रात जी नेहमी चर्चा होत असते की शेतकऱ्यांकडून किंवा इतरांकडून अधिकारी पैसे घेतात, पैशासाठी कामाची अडवणूक अधिकारी करतात, त्याच कुठेतरी प्रकरणाला वाचा फोडण्याचा प्रकार या शेतकऱ्याने केलेला आहे. एकूणच हे आंदोलन याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.